चला संधी जरा चावडीवर चला ग्रामपंचायतीत चला र घरपट्टी पाणीपट्टीवर हाय चला नमस्कार विक्रम मी सरपंचचा मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आराध बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशन च काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे जल जीवन मिशनचं काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनच उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पायपा रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालंय कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागत पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या मा गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष द्यायना टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागलंय माझ्या गावातल्या मला महिला विचारता की भाऊ तुला सरपंच केला तू आम्हाला पहिला पाणी का अजून दिले तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतंय डोक्यावरच खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जल जीवन मिशनचं काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं या सिओनच्या डिप्टी सिओमियर आहे त्यांच्या ताली काहीतरी वडगण लावून काम थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून शिवला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जल जीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय चार, केला चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या पेरा पाणी या ठिकाणी आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवोला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्द पूर्ति केली नाही त्याच कारण असं ठेकेदारांना काम कंप्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कंप्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणतंय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होत आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषद चे आय अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलोय कि पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जल जीवन मिशनच आज पाच वर्ष झाले नळ अजून आले नाही मी गावात जायला मला नाक राहिलं नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या युवा लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवारी घेतल्या असाव्या यांच्या कॉन्ट्रॅक्टरवर लक्ष नाही यांच्या कामावर लक्षण आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला हा जोडून विनंती आहे तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कम्प्लीट झालंय आणि म्हणून सीओ तात्काळ मिटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येतंय माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मेना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका